पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत आगामी सण उत्सव अनुषंगाने अवैध धंदेविरुद्ध मोहीम राबविण्याबाबतचे आदेश वरिष्ठांकडून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्याने पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांनी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथील police head constable Narendra Narwade, police Naik Rahul Bere, police constable Amol Patil, police constable Prashant Patil, police constable Namdev Ingale, police constable Deepak Sonawane यांचे पथक तयार करून गुप्त बातमीदारामार्फत शिंदाड परिसरात गावठी हातभट्टी दारू तयार करणारे इसमाबाबत माहिती काढून तेथे आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास धाड टाकली असता शिंदाड परिसरातील इसम नामे सुनील, अनिल, अमित, रहमान व पिरका, सर्व राहणार शिंदाड, हे शिंदाड ते निमखेडी रोडवरील नाल्याच्या काठी गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठीची लागणारे साहित्य व 2500 लिटर कच्चे रसायन व 1250 लिटर पक्के रसायन अशा मुद्देमालासह मिळून आले. सदर संशयित आरोपींवर पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला एकूण 5 गुन्हे दाखल करण्यात आले असून या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.